पेण तालुक्यातील जिते विभागातील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीचा भूमिपूजन सोहळा आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते संपन्न झालाय. आपल्या तालुक्यातील विद्यार्थी चांगले शिकून भविष्यात मोठे अधिकारी झाले पाहिजेत, त्यांना शिक्षणाची गोडी लागली पाहिजे, यासाठी येथील शाळा स्वच्छ, सुंदर, सुसज्ज आणि प्रशस्त व्हावी म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत. जिते गावाच्या विकासात आणखी भर पडणार आहे, असे आमदार रविशेठ पाटील यांनी जिते येथील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितलंय. यावेळी जिल्हा परिषद शाळेमध्ये पटसंख्या बऱ्यापैकी असताना होणाऱ्या नवीन शाळेत असणाऱ्या पटसंख्येपेक्षा जास्त पटसंख्या होणार आहे, कारण इथे पहिलीपासून सेमी इंग्रजी वर्ग सुरू होणार असून याचा फायदा विद्यार्थ्यांसह पालकांना देखील होणार आहे. कारण आज ग्रामीण भागातील पालक विद्यार्थ्यांना शहरात इंग्रजी माध्यमांच्या शाळेत पाठवित आहेत. पेण शहरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळा भरमसाठ फी घेत असल्याने येथील गरीब शेतकरी पालक वर्गाचे कंबरडे मोडत आहे. म्हणून आता गरीब शेतकरी पालक वर्गाचा यापासून सुटका होणार आहे. लवकरच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि सरपंच सुप्रिया लीलाधर म्हात्रे यांच्या प्रयत्नाने भव्य दिव्य जिल्हा परिषद शाळा होत असून याचा फायदा येथील पालकांना आणि विद्यार्थ्यांना होणार असल्याचे वैकुंठ पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. यावेळी आमदार रविशेठ पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डी बी पाटील, सरपंच सुप्रिया लीलाधर म्हात्रे, खारपाडा सरपंच नेत्रा घरत, मनसेचे संदीप ठाकूर, खरोशी सरपंच महेश पाटील, खारपाडा उपसरपंच संजय घरत, सदस्य निशाकर घरत, किसन पाटील, शिक्षक मनोज पाटील आणि इतर शिक्षक वृंद तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज ह्या ठिकाणी एक चांगलं काम, पुण्याचं काम इथे घडत आहे. खरं म्हणजे शाळेची फार आवश्यकता होती. शाळेला मुलांना जे शिक्षण मिळते ते ह्या शाळेच्या पासून मुलं पुढे जातात आणि म्हणून या ठिकाणी या शाळेचा आज शुभारंभ होतोय, भूमिपूजन होतोय आणि दिव्य भव्य इमारत या ठिकाणी उभी राहिल्यानंतर निश्चितपणे या गावातील मुलांना त्याचा उपभोग घेता येईल.
म्हटलं तर आपण या ठिकाणी आज एक नवीन पिढी घडवण्याचं काम करत आहोत. जी भूमिका गेल्या अनेक वर्षात ना ही जी काय माझ्या समोर बसलेली शिक्षक वर्ग मांडत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज गावाची नाही तर या देशाची पिढी या ठिकाणी होत आहे. ती देशाची पिढी घडत असताना त्यांचं कार्य जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे. त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय की अपुऱ्या सोयी, अनेक अडचणी, अनेक संकट आणि अशा पद्धतीने जात असताना या उन्हा पावसात ते ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत असतात, खरंच माझ्याकडनं त्यांना मानाचा मुजरा आहे.